पंचायत शुभ हस्ते सन्मान होईल, त्यांनी सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. श्याम शिंदे पुणे शहर खजिनदारपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा या ठिकाणी संजय दुधाने यांच्या शुभ हस्ते मानपत्र देऊन सन्मान होईल, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. हे पहा, आपण मानपत्र देऊन सन्मान केल्यानंतर सर्वांना विनंती आपण टाळ्या वाजवून स्वागत करायचे. विशाल गायकवाड पुणे शहर मानपत्राचा स्वीकार करायचा आहे. वैभव दिघे पुणे शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा या ठिकाणी सन्मान बालाजी पात्रे सकाळचे पत्रकार यांच्या शुभ हस्ते सन्मान होईल, त्यांनी त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्याचबरोबर हेमंत माजिरे पुणे शहर अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल पैलवान हेमंत माजिरे यांचा सन्मान अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान संपन्न होईल. डावाचं प्रात्यक्षिक आणि डावाचं प्रॅक्टिकल सोशल मीडियाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सर्वांना दिलं, हेच ते हेमंत माजिरे त्यांचा या ठिकाणी सन्मान गुरुवर्य काकासाहेब पवार यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. योगेश आबा काकडे अध्यक्ष पिंपरी चिंचवड यांचा सन्मान या ठिकाणी संतोष अप्पा दसोडकर यांच्या शुभ हस्ते योगेश आबा काकडे यांचा मानपत्र देऊन सन्मान करावा. संतोष आप्पा आणि काकासाहेब पवार यांच्या शुभ हस्ते दोन मान्यवरांच्या शुभ हस्ते देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. पुणे जिल्हा kusti mallavidya महासंघ आता जिल्हा कार्यकारिणीचे या ठिकाणी निवडपत्र देऊन सन्मान होईल. संतोष बोरगे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख पदी नियुक्ती झाल्याबद्दल या ठिकाणी निवडपत्र धीरज पांगारकर सर यांच्या शुभ हस्ते संतोष बोरगे यांना निवडपत्र देऊन त्यांचा सन्मान होईल. त्याचबरोबर प्रवीण गायकवाड पुणे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख थेट प्रेक्षेपण विभाग या ठिकाणी प्रवीण गायकवाड यांचा सन्मान.
भरत लिमान यांच्या शुभहस्ते प्रवीण गायकवाड पुणे जिल्हा प्रसिद्धी प्रमुखपदी नियुक्ती झाल्याबद्दल निवडपत्र देऊन सन्मान होईल. गोरख सव्वा लाख पुणे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख नियुक्त पदी नियुक्ती झाल्याबद्दल या ठिकाणी सन्मानपत्र श्रीकृष्ण दादा बराटे यांच्या शुभहस्ते संपन्न होईल. त्याचबरोबर सचिन शेटे जिल्हा संघटकपदी नियुक्ती झाल्याबद्दल या ठिकाणी सचिन शेटे यांना मानपत्र सिद्धेश्वर गायकवाड सांगली जिल्हा kusti mallavidya महासंघाचे अध्यक्ष यांच्या शुभहस्ते सचिन शेट्टी यांना मानपत्र देऊन सन्मान करण्यात येईल. सतीश बावकर पुणे जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी नियुक्ती झाल्याबद्दल सातारा जिल्हा कुस्ती महा kusti mallavidya महासंघाचे जिल्हाध्यक्ष अमरभाऊ साबळे यांच्या शुभहस्ते सतीश बावकर यांना मानपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. सागर काळे तात्या पुणे जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी नियुक्ती झाल्याबद्दल सागर काळे तात्या यांना मानपत्र अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार यांच्या शुभ हस्ते देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येईल. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बापू भागवत पुणे जिल्हा तांत्रिक समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल या ठिकाणी शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी शरद पवार यांच्या शुभहस्ते बापू भागवत यांना मानपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात येईल. अर्जुन सूर्यवंशी पुणे जिल्हा खजिनदारपदी नियुक्ती झाल्याबद्दल अर्जुन सूर्यवंशी यांना मानपत्र देऊन महेंद्र ढमाळ डॉक्टर महेंद्र ढमाळ यांच्या शुभहस्ते या ठिकाणी अर्जुन सूर्यवंशी पुणे जिल्हा खजिनदारपदी नियुक्ती झाल्याबद्दल प्रमाणपत्र देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होईल. या ठिकाणी संतोष दसवडकर आप्पा पुणे जिल्हा सरचिटणीसपदी नियुक्ती झाल्याबद्दल अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार आणि श्रीकृष्णदादा बराटे यांच्या शुभहस्ते संतोष आप्पा दसवडकर यांचा या ठिकाणी सन्मान होईल.
ऋतुराज काळे भैया पुणे जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा या ठिकाणी सन्मान काकासाहेब पवार यांच्या शुभहस्ते संपन्न होईल. स्वस्तिकदादा चोंदे आणि शिवाजीअप्पा तांगडे यांच्या शुभहस्ते ऋतुराज काळे भैया पुणे जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती झाले पुणे जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल सन्मानपत्र देऊन सन्मान होईल. ज्ञानेश्वर उर्फ पप्पू पवार राज्य kusti mallavidya प्रमुख. खरोखर ज्ञानेश्वर उर्फ पप्पू पवार प्रपंच प्रत्येकाला व्याप प्रत्येकाच्या पाठीमागं असतं. महाराष्ट्रातल्या प्रत्येक पैलवानचा असा एकही दिवस नाही की कोणाचा बड्डे नाही असा, पण प्रत्येक पैलवानला महाराष्ट्रातल्या प्रसिद्धी देणारं व्यक्तिमत्व पप्पू पवार. आपण जरा पुढे या, आपल्याला या ठिकाणी राज्य प्रसिद्धी प्रमुखपदी नियुक्ती झाल्याबद्दल प्रमाणपत्र देऊन काकासाहेब पवार यांच्या शुभहस्ते त्यांचा सन्मान केला जाईल. आणि श्रीकृष्ण बराटे आणि काकासाहेब पवार यांच्या शुभहस्ते आणि पुणे जिल्हा कार्याध्यक्षपदी निलेश बोडके यांची नियुक्ती झाल्याबद्दल या ठिकाणी दिलीप नाना भरणे आणि काकासाहेब पवार यांच्या शुभहस्ते सुभाष राक्षे, गोरख ओझरकर आणि बापू ठाकर या मान्यवरांच्या शुभहस्ते निलेश तात्या बोडके यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
आणि.
आणि बाप्पू गायतळे यांनी पण सन्मान देण्याकरता पुढे यायचे. संदीप खडके आपण पण यायचे सन्मान देण्यासाठी.
आणि आजच्या या कार्यक्रमाचं ज्यांनी संयोजन नियोजन केलं असे महान महाराष्ट्र केसरी पैलवान दिलीप नाना भरणे यांची पुणे जिल्हा kusti mallavidya महासंघाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल या ठिकाणी नानांचा सन्मान उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते नानांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. त्या सन्मानाचा नानांनी स्वीकार करायचा आहे. बोल बजरंग बली की.